सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपली गाडी वगैरे आली भरायला. तर सध्या पारनेरला, पारनेर मार्केटमध्ये गाडी पाहू शकता किती मोठा कांदा आहे. चौकड नुसता कांदाच कांदा पडलेला आहे, पाहू शकताय. आपल्याला भरायचा इथून आता बेंगलोरचा कांदा. तर पार्केट मा पारनेर मार्केटमधूनच आपली गाडी वगैरे पूर्णपणे भरून बाहेर पडणार आहे. तर बघूयात मित्रांनो, हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि प्लीज भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आठ आठ दिवसात फक्त एक एक सबस्क्रायबर वाढायला आहे. व्हिडिओ तर शंभर टक्के सगळेजण बघतात, व्ह्यूज पण चांगले देत, पण प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. बघूयात आता व्हिडिओला करूया स्टार्ट. हाय मित्रांनो, तर आता झालेली आपली गाडी वगैरे भरायला फायनली मार्केटमध्ये सुरू. पाहू शकताय मार्केट. तर बघूयात आता गाडी वगैरे घेऊयात भरून आणि पुढला सफर करूयात आपला चालू. बघा मित्रांनो, गरीब माणूस चपला तंगुसनी शिवून घालायला लागलाय. वरी वगैरे
गरिबी वाईट आहे बाबा. आता काय तिथं व्यवस्था नाही पटकन झाला. धावून टेम्पो सोबत जावं लागेल.
फायनली मित्रांनो पाहू शकताय पूर्णपणे गाडी झालेली भरून आणि फक्त एकच थापी राहिली आणि एका थापीमुळे हमाली गेली तर रुसून. तर त्यांचा रोसो कधी जातोय काय माहिती. तर बघूयात, एक थापी झाली की आपली गाडी वगैरे इथून निघणार आहे भरून पाटकुनी. तर करूयात मग आपल्या सफरला सुरुवात. गाडी भरून निघाल्यानंतर झापक झुपक एकदम रोबाबात निघणार गाडी. हाय मित्रांनो, फायनली आपली गाडी आलेली पारनेरवरून भरून. नगर पण पास केलं, पण नगरच्या पुढं आपण आता थांबलो होतो रोईला. चहा पाणी वगैरे पिऊयात जरा. पाहू शकता आज गाडी कसं काय ओव्हरलोड दण काय, त्यामुळे जरा लावली आम्ही पाठीमागे गाडी, पण लय रस्त्याच्या कडेला नाही लावलेली. तर रस्ता बी दाखवला असतो तुम्हाला.
पाहू शकताय गाडी वगैरे कसं काय. तर मित्रांनो आता सोन्या तर जाणार आहे घरी आणि आता आपल्या सोबत येणार मामा. तर मामाची वाट बघूयात, आपल्याला जायचं आता मिरजगावला. तर मिरजगावला मामा वगैरे येते, मग जाऊयात मामाला घेऊन. तर झालेला आपला खऱ्या अर्थाने आपला इथून पुढचा प्रवास सुरू. तर बघूयात आता काय काय अडचणी येतात काय काय नाही. मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारी मजा येणार आहे. कोण कोण भेटतंय कोण कोण नाही पुढं पण पाहू शकताय पाठीमागनं लुक गाडीचा. तर मग बघूयात आता मामा आल्यावर डायरेक्ट. मित्रांनो तर आता गाडी वगैरे आपली पोहोचलेली मिरजगावला आणि सोनभाऊ चाललेले घरी. सोनभाऊ घरी जाताना कसं वाटायला आता?
एक नंबर, नंबर एक.
हा नंबर एक वाटायला आता सोनभाऊला घरी जाताना. यायल्यात मामा आपल्याला सोबत. तर बघूयात मामाची वाट जरा. गाडी पण बांधायची राहिली आता, सोन्या आहे तर गाडी घेऊयात बांधून, असं कसा घरी लावायचा म्हणून. होय
हा खरं आहे.
तर सोन्याला करूयात बाय बाय. ए बाय बाय कर ना. आपला प्रवास राहणार आहे कंटिन्यूस, आपल्याला सुट्टी not. Finally भावनो तर आमची गाडी वगैरे पूर्णपणे झालेली बांधून, लय धमाल झाली, लय फास्ट गाडी बांधलेली. सोन्याला जायचं होतं घरी, त्यामुळं गडबड झाली सोन्याला लय. परत एकदा सोनशेटला करूयात बाय बाय. कशात हात आता कशात? बाय बाय सोनशेट.
Bye bye bye.
नीट काचा बस.
हा
डाग जर राहिला सांगितलं म्हणजे डाग राहिला ना पाहिजे.
हा नाही नाही.
तर बघूया आता मामाची वाट. मामा लय वेट लावायला करायला. निघूयात मग इथून पुढला सफर आपला कसा होतंय काय होतंय बघूयात.
तर भावांनो, गाड्या सावकाश चालवा. जातेगाव आणि करमाळ्याच्या मध्ये ॲक्सिडेंट झाला आहे. दोन्ही ट्रकच्या मध्ये ही कार आली होती. तर पाहू शकता मित्रांनो, कारचं म्हणजे असं काहीच राहिलं नाही, पूर्ण बुकनाच झाला आहे कारचा एकदम, म्हणजे अशी चिरून टाकल्या झाली.
पुढची गाडी पुढंच गेली, तिला काय झालं नव्हतं.
बरं झालं किंवा कुणाची जीवितहानी वगैरे काय झालेलं नाही.
त्यातली कार आणि मागची गाडी लागली.
थोडं लागलं आहे, थोडं नाही जरा जास्तच लागलं आहे, पण असं मरण बिरण काय कोणी त्यामध्ये पावलं नाही आहे, ते एक चांगलं झालं आहे.
मागच्या गाडीला काय खालचा बंपर गेला.
करमाळ्याच्या आणि जातेगावच्या मध्ये ॲक्सिडेंट झाला होता, म्हणजे जाम पण खूप लागलो, दोन तीन तास जाम लागलं होतं.
हम्म कारचं फार बुकनच करून टाकलं.
आणि मित्रांनो पाहू शकता गाडीची हालत कशी झाली आहे. अक्षरशः होंडाची गाडी ही काहीच राहिलेलं नाही गाडीला, कसलंच काहीच, पूर्ण लॉस झालेली गाडी. मित्रांनो गाड्या वगैरे जरा सावकाश चालवा.
नाही नाही त्याच्या मागची लोटलेली गाडी कुठं लावली नाही ओढून. हा हे पुढचं आहे.
छाई से बातें कह रहा वक्त गया है, पर जख्म आज भी ताजे हैं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते।
हाय मित्रांनो, फायनली आता वाजलेत बरोबर तीन आणि आपली गाडी पण पोहोचलेली विजापूरला. तर मित्रांनो, डिझेल वगैरे पूर्णपणे झालेलं आहे आपल्या गाडीचं फुल. पाहू शकताय मी सध्या आता आहे पंपात उभा. डिझेल वगैरे पूर्णपणे फायनल केलेलं आहे फुल. तर आपल्यासोबत आज बबन मामाची पण गाडी गेल्या चक्करला पण संगच होती, ह्या पण चक्करला सोबतच येतं. ती तिकडं पुढं डिझेल वगैरे टाकून उभा केलेली पाहू शकताय. आणि ही तर आपली मित्रांनो, आता काय आणखीन झोप वगैरे तर काय आलं नाही. इथला पुढला प्रवास करूया स्टार्ट. सो हाय मित्रांनो, तर आता फायनल झाले आपले पूर्णपणे जेवण वगैरे. गाडी पण निघाली मदांच्या हाटले म्हणून काय तर हॉस्पिटलच्या पुढं जरा. तर बघूयात आता पुढचा प्रवास कसा होतोय काय. निघूया तिथून.
है, बाजुओं में कोई अब रूठा है। यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है। तेरी यादें दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है। तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहां है।
एक नंबर
धड़कने मेरी तुझसे कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है।
देवा भाई.
सो हाय मित्रांनो, तर आता वाजले बरोबर सहा साडेसहा वाजलेले पूर्णपणे आणि आता आपली गाडी पण पोहोचलेली दावसपेठला, म्हणजेच बँगलोरचं पाठीमागे थोडीशी इथं सिक्स किलोमीटर राहिलेलं बँगलोर आणखीन. कारण आता पुढं जाऊन तर काय आपली गाडी वगैरे नोंदणीच्या आतमध्ये जाणार नाही, त्यामुळे आपण इथं थांबणारच. आणि जेवण वगैरे झाल्याच नंतर मग जाऊया तिथं. महेंद्र भाऊची गाडी पण आपल्या शेजारीच लागलेली फायनली. आणि पुढं एकदम भारी असा व्ह्यू आहे, व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला.
बीते लम्हों का साया सा, जैसे कोई खामोशियां, दिल की गहराइयों में दबा सा कोई राज है।
पाहू शकताय डोंगर वगैरे कसं काय, रेल्वेचा नजारा पण नातखुळा असा व्ह्यूज आहे इथं.
अंधेरे कमरे में मैं अपनी परछाई से बातें कह रहा।
मित्रांनो आता कसं आहे, आता झालेलं आहे आपल्या देवपूजाचा टाइम, तर आता गाडी वगैरे घेऊयात आपण साफ करून फायनली पूर्णपणे एकदम चॅक चॅक क्लीन मध्ये. मग करूयात देवाची पूजा वगैरे, चहा वगैरे घेऊयात मग नंतर जाऊन. त्याआधी करूयात देवाची पूजा बिजा पूर्णपणे. तर बघूयात करूयात देवाची पूजा.
बीते लम्हों का साया सा, जैसे कोई खामोशियां, दिल की गहराइयों में दबा सा कोई राज है। अंधेरे कमरे में मैं अपनी परछाई से बातें कह रहा। वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर सुबह का सा।
सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर रात्रीच आपली गाडी वगैरे पूर्णपणे खाली झाली होती आणि कंटाळा इतका आला होता की मार्केटमध्ये गेल्यानंतर जरा ब्लॉग काढायला विसरून गेलो ना, अंग टाकला असं लगेच झोपलं, त्यामुळं व्हिडिओच काढता आला नाही मार्केटमध्ये पोहोचलेला आम्ही. पण गाडी पण रात्री तीन वाजता खाली झाली आणि खाली झाली आणि काटा करून लगेच बाहेर यायची गडबड होती, त्यामुळं डायरेक्ट गाडी नीलबंगल्याच्या टोलवरती आणून लावली मी. मामा तिथेच राहिले होते भाडं वगैरे घ्यायला आणि मी गाडी इकडे आणून लावली टोल नाक्यावरती.
तर विषय असा झाला की मार्केटमध्ये ब्लॉक जाताना काढायचा राहिला आणि येताना काढायचा राहिला गडबडीमुळं. तर भावांनो इथून पुढे काय असं काय होणार नाही, ब्लॉक आपला कंटिन्यू आणि पूर्णच राहणार आहे. हा पण ब्लॉक पूर्णच आहे, असं काय नाही किंवा अर्धवट आहे काय, पूर्णच ब्लॉक आहे. फक्त मार्केटमध्ये एंट्री करताना आणि आउट करताना गाडी म्हणजे मार्केट दाखवता आलं नाही गडबडीमुळं. जरा लवकरच गेलतो मार्केटमध्ये, त्यामुळे जरा गडबड होती. आणि गाडी पण रात्री तीनलाच खाली केली त्यांनी, असं नाही किंवा आपली गाडी वगैरे थांबली वगैरे. जर आता जर समजा बाहेर निघाला असतं तर मग तर पूर्ण मार्केटच दाखवलं असतं, त्याचा काही विषयच नव्हता. तर मित्रांनो हा ब्लॉग करूयात आपण आता इथंच एंड. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि प्लीज मित्रांनो चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही म्हणाल हा सारखंच याच व्हिडिओमध्ये म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये असं सांगतोय, पण मित्रांनो काय झालेलं आहे, कमीत कमी आपल्या चॅनलला झालेलं आहे पूर्णपणे एक वर्ष. आणि जो क्रायटेरिया असतो तो क्रायटेरिया देखील आपला आणखी पूर्ण झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.